नमस्कार. साधारणपणे 5-6 वर्षापूर्वीची गोष्ट आहे. मी विदर्भामध्ये प्रवास करतो एका कार्यक्रमासाठी. मे महिना होता, स्लीपर क्लासचं तिकीट होतं आणि झालं असं की त्या रणरणत्या मे महिन्यामध्ये त्यामध्ये स्लीपर कोच, तर समजू शकता की काय हालत होते दुपारची 12-12:30ची वेळ. आणि झालं असं की माझ्यासमोर एक काका बसलेले होते, साधारणपणे 60-65 वर्ष वय असेल त्यांचं, आणि गरमी खूप होते म्हणून एका स्टेशनवरती त्यांनी थंडगार पाण्याची बाटली घेतली आणि ते पाणी ते घटाघटा प्यायले आणि प्यायल्यानंतर थोड्याच वेळात त्यांना अस्वस्थ वाटायला लागलं. पुढच्या 2 स्टेशननंतर त्यांना उतरायचं होतं. मी थोडं त्यांना अस्वस्थ वाटतंय म्हटल्यानंतर थोडी नाडी चेक केली, त्यांना मी बघितलं, त्यांच्यावर जी लोकं होती ते म्हणाले की आता आम्ही पुढच्या स्टेशनला उतरणार आहोतच, आणि ते पुढच्या स्टेशनला उतरले, पण त्यांची तब्येत जी आहे ती हळूहळू हळू थोडीशी खराब होत होती. काय कारण घडलं असेल हा जेव्हा विचार आला तेव्हा आपण ज्या चुका करतो ती एक चूक मला प्रामुख्याने जाणवली, आणि ती म्हणजे का उन्हाळ्यामध्ये फ्रीजमधलं किंवा बर्फाचं थंडगार पाणी आपण भर उन्हातून बाहेरून आल्यानंतर किंवा बाहेर असताना आपण ते पटापट पितो, आणि जेव्हा आपण ते पाणी पितो त्यावेळेला आपलं शरीर ते पाणी मागतं आहे, पण त्याच वेळेला आपल्या शरीराला एक कसरत करावी लागते, आणि ती कसरत अशी असते की बाहेर साधारणपणे 42 ते 47 डिग्री तापमान आहे आणि याच्यामध्ये आपलं शरीर जे आहे या शरीराचं तापमान वेगळं आहे, आपलं शरीर आधीच उष्ण झालेलं आहे, आणि अशा ह्या उष्ण शरीरामध्ये जेव्हा आपण असं पाणी घटाघटा पितो, थंडगार पाणी, बर्फाचं पाणी, तेव्हा त्या पाण्याचं जे टेम्परेचर आहे ते खूप कमी आहे, म्हणजे ते मायनसच्याही खाली आहे जर बर्फाचं पाणी असेल तर. आणि त्यावेळेस होतं असं की आपल्या शरीराला ते बर्फाचं पाणी किंवा थंडगार पाणी जे आहे फ्रीजमधलं त्याच्याशी ॲडजस्टमेंट करण्यासाठी आपल्या शरीराला स्वतःचं तापमान हे ताबडतोब खाली आणावं लागतं, आणि जेव्हा अशा प्रकारे ताबडतोब तापमान खाली आणलं जातं त्यावेळेला त्याचा दुष्परिणाम जो आहे तो आपल्या शरीरावर होतो आणि पर्यायाने आपल्या मेंदूवर, आपल्या हृदयावर होत असतो. कारण की आपलं शरीर अजिबात असं पटकन तापमान ॲडजस्ट करण्यासाठी सक्षम नाही आहे. आपण मागच्या व्हिडिओमध्ये पाहिलं की एक ऋतूपासून दुसऱ्या ऋतूमध्ये जाण्यासाठी किंवा तो ऋतू ॲडजस्ट होण्यासाठी आपल्याला 15 दिवस ते 1 महिन्याचा कालावधी लागू शकतो. मग बाहेर इतकं तापमान असताना जर आपण पटकन असं पाणी प्यायलो तर आपलं शरीर एवढ्या फास्ट रिॲक्ट करत नाही आणि त्यामुळे आपल्याला असे त्रास होऊ शकतात. बऱ्याच वेळेला प्रचंड घाम येतो किंवा दम लागतो किंवा जे काही ब्लड प्रेशर आहे ते कमी किंवा जास्त होऊ शकतं. बऱ्याच वेळेला आपल्या मेंदूपर्यंत जो रक्तपुरवठा जातो त्याच्यामध्ये अडथळा येऊ शकतो. अशा अनेक गोष्टी होतात. त्यामुळे उन्हाळ्यामध्ये पाणी पिताना काळजी घेणं गरजेचं आहे. सर्वात महत्त्वाचं गोष्ट म्हणजे आपल्या कल्चरमध्ये आपल्याला थंडगार बर्फाचं पाणी प्यायचं आहे असं कुठेही सांगितलं नाही. पाणी थंड असावं, पण ते माठातलं असावं, त्यामध्ये वाळा घातलेला असावा, हे पाणी कधीही सोयीस्कर आहे. पण उन्हाळ्यामध्ये आपण ज्या वेळेला बाहेर प्रवास करतो आणि त्यावेळेस जे काही पॅकबंद अगदी बर्फाचं गोठलेलं पाणी किंवा थंडगार पाणी जेव्हा पितो त्यावेळेला असे प्रॉब्लेम येऊ शकतात. बाहेरच का असंही नाही, जेव्हा तुम्ही भर उन्हातून बाहेरून घरी येता त्यावेळेला 2 मिनटं ते 5 मिनटं शांत बसा, रिलॅक्स व्हा. काहीतरी एखादा गुळाचा खडा असेल किंवा काहीतरी गोड तुम्ही थोडंसं खा आणि मग त्याच्यावरती हळूहळू हळू पाणी प्या. ते पाणी तुम्हाला बाधणार नाही. त्याचबरोबर जर असं वाटलंच की थंडगार पाणीच आहे आणि ते प्यायची गरजच आहे आता, तर त्यावेळेला 1 घोट 2 घोट पाणी प्या आणि ते पाणी आपल्या तोंडामध्ये अगोदर फिरवा. आपल्या तोंडामध्ये जे आपण गुळणा करताना किंवा चूळ भरताना आपण तो पाणी जसं फिरवतो तसं फिरवा. त्यामुळे काय होतं की आपल्या तोंडामध्ये जी काय उष्णता आहे त्याच्यामुळे त्या पाण्याचं तापमान कमी होतं आणि जेव्हा ते पाणी अन्ननलिकेच्या माध्यमातून खाली सरकतं तेव्हा आपल्या शरीराला त्याची हानी पोहोचत नाही. त्यामुळे हा सर्वात महत्त्वाचा उपाय आहे. याच्या माध्यमातून आपल्याला कोणताही त्रास होणार नाही. हेच आपण सरबत पिताना, कोल्ड्रिंक पिताना याच गोष्टींची दक्षता घेणं गरजेचं आहे. कोणताही पदार्थ जर आपण सिस्टमॅटिक खाल्ला, प्यायलो तर त्याचा दुष्परिणाम होत नाही. आत्ता काही दिवसांपूर्वी एक व्यक्ती माझ्याकडे आली होती. तिला पाण्यामुळे म्हणजे थंडगार पाणी प्यायल्यामुळे तिला इनडायजेशन झालेलं होतं. आणि होऊ शकतं का? तर होऊ शकतं, कारण की पाणी देखील पचावं लागतं. आणि अशा प्रकारे जर आपण थोडंसं दुर्लक्षित पाणी प्यायलो, दुर्लक्ष करून पाणी प्यायलो तर त्याचा दुष्परिणाम जो आहे तो आपल्या शरीरावर होऊ शकतो. परत एकदा सांगतो, उन्हाळा आहे, तहान लागणं स्वाभाविक आहे, पण तहान लागल्यानंतर सर्वात अगोदर घरामध्ये माठाचं पाणी असेल तर ते तुम्ही पिणं हे कधीही सोयीस्कर आहे. बाहेरून आल्या आल्या डायरेक्ट पाण्याची बाटली फ्रीजमधून काढून तोंडाला लावू नका, ती हानिकारक आहे. त्यामुळे तुम्ही त्याच्या अगोदर काहीतरी छोटंसं खा, आपल्या शरीराची उष्णता जी आहे ती थोडी कमी होऊ द्या आणि मग तुम्ही हे पाणी हळूहळू हळूहळू प्या. बाहेर असाल, थंड पाण्याची बाटली घ्यायचीच आहे तर डायरेक्ट झाकण उघडून तोंडाला लावू नका. थोडा वेळ 1-2 घोट पाणी प्या, ते तोंडामध्ये फिरवा आणि मग ते तुम्ही पाणी पुढे ढकलू शकता. याच्यामुळे त्रास होणार नाही आहे. मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की पाणी देखील पचावं लागतं. अतिरेक कोणत्याही गोष्टीचा केला तर हानी ही निश्चितपणे होणार आहे. आलाय उन्हाळा, तब्येत सांभाळा, हेच आपण ह्या सगळ्या माध्यमातून पाहतो आहे. हा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. त्याचबरोबर तुमचे काही अनुभव असतील किंवा तुम्हाला देखील असा कधी त्रास झाला असेल तर कमेंट करून सांगा की जेणेकरून इतरांना त्याचा फायदा होणार आहे, इतर देखील लोक अलर्ट राहणार आहेत आणि सर्वांना याच्यातून चांगलंच काहीतरी शिकायला मिळणार आहे. चॅनेलला अजून सबस्क्राईब केलं नसेल करून ठेवा, बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे पुढचा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात अगोदर पाहता येईल. धन्यवाद.